नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. उराउरी भेट झाली जीव धन्य झाला, उराउरी भेट झाली जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. उराउरी भेट झाली जीव धन्य झाला, उराउरी भेट झाली जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सुखिया संसारी पंढरीचा भास, सुखिया संसारी पंढरीचा भास. विठू माऊलीच्या चरणाचा दास, विठू माऊलीच्या चरणाचा दास. हरिनाम गातो तुळशीच्या माळा, हरिनाम गातो तुळशीच्या माळा. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. भोळ्या या भक्ताला पंढरीची ओढ, भोळ्या भक्ताला लागे पंढरीची ओढ. टाळ मृदुंगाला भजनाची जोड, टाळ मृदुंगाला भजनाची जोड. मंदिर गाभार अमृतात नाला, मंदिर गाभार अमृतात नाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. तुका म्हणे एकदा जावे पंढरीशी, तुका म्हणे एकदा जावे पंढरीशी. जन्मोजन्मीचे दुःख विसरशी, जन्मजन्मीचे दुःख विसरशी. रामकृष्ण हरी बोले वारकरी, रामकृष्ण हरी बोले वारकरी, व बोले वारकरी, बोले वारकरी, बोले वारकरी, बोले वारकरी. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. उराउरी भेट झाली जीव धन्य झाला, उराउरी भेट झाली जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. उराउरी भेट झाली जीव धन्य झाला, उराउरी भेट झाली जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला.